नॅचरोपॅथी ही कोणत्याही फॅकल्टीचा व्यक्ती करू शकतो.
की नॅचरोपॅथीसाठी नीट आवश्यक नाही आणि या कोर्सचं नाव काय आहे?
नाहीये. Diploma in naturopathy and yogic science, DNYS म्हणून या डिप्लोमाला ओळखला जातो. हा 3 वर्ष 6 महिन्याचा डिप्लोमा असतो आणि हे जे कॉलेज आहे ते अखिल भारतीय परिषद जे दिल्लीहून चालते त्यांच्या थ्रू आहे आणि इथे वयाची अट नसते. 18 म्हणजे 12वी झाल्यानंतर कुणीही करू शकतो.
अच्छा, मग प्रत्येक युनिव्हर्सिटीला याचे काही कोर्सेस आहे की फक्त दिल्लीवरनच याचं हे?
नाही, सध्या तरी हा अखिल भारतीय परिषदकडूनच कोर्स चालतो DNYS आणि मला वाटते 4 राज्यामध्ये ह्याचा लॉ आलेला आहे. मेन म्हणजे महाराष्ट्रात ह्याचा अजून लॉ नाहीये. जवळपास जसं आता युनिव्हर्सिटीचे काही लोक आहेत ते ह्या लॉसाठी लागून 70% लॉचं काम पण झालेलं आहे आणि काही दिवसातच हा लॉ नॅचरोपॅथीचा लागणार झाला. आणि हा जर लॉ जर लागला तर जे आज मी म्हणलं ना वयाची अट नाहीये किंवा मग कोणत्याही शाखेतला विद्यार्थी करू शकतो, पण जेव्हा महाराष्ट्रामध्ये नॅचरोपॅथीचा लॉ येईल तेव्हा इथे नीट सारखी एक्झाम पण येणार झाली, तेव्हा मग वयाची अट पण येणार झाली, सगळ्याच गोष्टी येणार झाल्या. म्हणजे जे काही खात आहोत त्यामध्ये जास्तीत जास्त केमिकल आहे आणि त्याचा असर शरीरावर होत आहे. मग नॅचरोपॅथी ही काय करते, आपल्या शरीरातून मुळातून आजार बरं करण्याचं काम करते. तिथे तुम्हाला कोणतीही औषधी लागत नाही, फक्त तुम्हाला योग्य आहार, योग्य जीवनशैलीचा वापर करावा लागतो. पहा, औषधीने पेशंट बरा होत नाही तेव्हाच इकडे वळतो, कारण ते त्रासून गेलेले राहतात, औषधी घेऊ घेऊ आजार कमी होत नसतो आणि मग कशातून तरी बरं व्हायला पाहिजे हा शोध घेत राहतात आणि तेव्हा मग आम्ही हा उपचार देतो. आणि इथे आम्ही फक्त काही आहारच नाही तर त्यासोबत सोबत काही थेरपीज राहतात त्या पण देतो. कारण नॅचरोपॅथी ही जसं मड थेरपीतून आकाश, वायू, पाणी ह्याच्यातून पण केली जाते. जसं आमच्या काही वॉटर टेक्निक आहे, काही मड थेरपी राहतात किंवा काही आम्ही अशा टेक्निक्स पण राहतात, जसं अल्फा क्वांटम आहे, 369 आहे किंवा जसं आपण म्हणतो ना लॉ ऑफ अट्रॅक्शन, ह्या गोष्टीचाही आम्ही तिथे वापर करतो. नुसतंच आहारातून नाही, कारण आज आहाराची सवय आम्ही ह्याच्यासाठी लावतो का पुन्हा तो पेशंट आमच्याकडे परत नाही यायला पाहिजे. आज जो बरा होऊन गेला तो कायमस्वरूपी बरा व्हायला पाहिजे, हेच आमचं एक उद्दिष्ट राहतं.